करतो ना.
अ, स- सर, अ, पूर्वीपासून अ, माझा असा प्लॅन बी नव्हता, पण रिसेंटमध्ये अशी मला जाणीव झाली की अ, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना आपल्याला प्लॅन बी अ, असायला हवा. तर अ, सर, आमच्या घरी अ, पाच एकर क्षेत्र आहे, तर शेती करणं हा माझा प्लॅन बी आहे.
ओके. का व्हायचं अधिकारी?
अ, स- सर, अ, म- माझा पोस्ट प्रेफरन्स हा डी वाय एस पी आहे आणि अ, मला असं वाटतं की डी वाय एस पी किंवा पोलीस प्रशासनात कायदा कायदा आणि सुव्यवस्था ह्या प्रशासनात मी माझं व्यक्तिमत्व चांगल्या प्रकारे प्रगल्भ करू शकतो आणि त्याचबरोबर अ, माझ्या व्यक्तिम म्हणजेच युनिफॉर्म सर्व्हिसची मला आवड आहे, तर त्यामुळं मी अ, प्रशासनात येऊ इच्छितो.
तुमचं व्यक्तिमत्व प्रगल्भ करायला तुम्ही प्रशासनात येणार, हा तुमचा फायदा झाला.
हो सर.
प्रशासनाचं काय भलं होणार आहे त्यामुळे?
अ, सर, अ, माझ्यात अ, मला असं वाटतं की माझ्यात काही क्वालिटीज आहेत, तर त्या क्वालिटीज जर मी चांगल्या प्रकारे तिथं इम्प्लिमेंटेशन केलं तर त्याद्वारे अ, प्रशासनाचाही फायदा होईल. जसं की अ, माझ्या क्वालिटीज जर सांगायचं म्हटलं तर पहिलं माझी अशी क्वालिटी आहे की अ, स्थळ सापेक्ष आणि काळ सापेक्ष जे काय करणं गरजेचं आहे ते मी करतो. दुसरी गोष्ट आहे की माझ्यात पेशन्स आहे, म्हणजे अ, काही गोष्टी जसं प्लॅन केला असेल त्यानुसार जरी गेली नाही तर त्यातून अ, अ, का क्रिटिकली ॲनालाइज करून पॉझिटिव्ह डेव्हलप पॉझिटिव्ह गोष्टी घेऊन त्याच्यातून मी मार्ग काढू शकतो. त्याचबरोबर मला शिकण्याची आवड आहे, तर त्यामुळे हे ह्याचा जर वापर केला तर प्रशासनात चांगल्या प्रकारे मी अ, काम करू शकतो.
काय आहेत तीन प्रशासनासमोरच्या अडचणी?
अ, सर, अ, आता प्रशासनाच्या अ, अडचणी अ- अशा सांगू शकतो की अ, म्हणजे ग्रासरूट लेवलपर्यंत अजून प्रशासनाच्या स्कीम्स ज्या असतील त्या इफेक्टिव्ह प्र प्रका प्रकारे पो पोचलेल्या नाहीत. अ, दुसरं असं प्रशासनासमोर अडचणी सांगता येतील की अ, काही रिपोर्टच्या मा म- रिपोर्टच्या मते म्हणजे अँटी करप्शन ब्युरोच्या रिपोर्टनुसार की अ, दोन ह्या दोन हजार तेवीसच्या वर्षामध्ये जे काही अँटी करप्शन ब्युरोचे अ, हे झालेले आहेत, म्हणजे वेगवेगळ्या कारवाई झालेल्या आहेत, तर त्यामध्ये भ्रष्टाचाराचा अ, उपयोग अ, किंवा भ्रष्टाचाराचा प्रेझेन्स आहे असं दिसून येतं.
ओके, पहिला आहे की ग्रासरूटपर्यंत योजना पोहोचत नाही, दुसरा आहे की भ्रष्टाचार, तिसरा?
सॉरी सर, मला आत्ता आठवत नाही.
ठीक आहे, म्हणजे भ्रष्टाचार आणि योजना न पोहोचवणं. मग काय करायचं याच्या संदर्भात?
सर, अ, योजना जर अ, स- व्यवस्थित लोकांपर्यंत जर पोचाय पोचवायच्या असतील तर त्यासाठी आपल्याला अ, लोकांमध्ये त्या योजनांबद्दलची जागरूकता केली पाहिजे. अ, त्यासाठी अ, लोकजागरण मेळावे किंवा त्यानंतर अ, ग्रामसभा किंवा त्यानंतर टेक्नॉलॉजीचा वापर करून, सोशल मीडियाचा वापर करून त्यांच्यापर्यंत ह्या स्कीम्सबद्दल अवेअरनेस पोचवलं पाहिजे. आणि दुसरं, प्रशासनामध्ये अ, अ, जे भ्रष्टाचार आहे, भ्रष्टाचाराला डील करण्यासाठी आपल्याला लोक अ, जे प्रशासक आहेत त्यांच्यामध्ये ॲटिट्युडिनल चेंज करून आणला पाहिजे. त्याचबरोबर अ, जे आपला अ, भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा आहे तर त्याची योग्य प्रकारे अंमलबजावणी केली पाहिजे.
ओके. इतिहास तुमचा स्पेशल विषय होता ना?
हो सर.
इतिहास का शिकावा एखाद्यानं? मी समजा म्हटलं की काय फायदा मला इतिहासाचा, काय फायदा होणार शिकून?
अ, सर अ, इथे
<clears throat> होऊन गे होऊन गेलेल्या गोष्टी आहेत, आज मला त्याचा काय उपयोग आहे असं जर विचारलं तर एक त्याचे अभ्यासक म्हणून तुमचं काय त्याचं मत?
सर, अ, भविष्यात आपल्याला जर चांगलं, वर्तमानात किंवा भविष्यात आपल्याला जर योग्य प्रकारे जर मार्गक्रमण करायचं असेल तर अ, पूर्वी एखाद्या ठिकाणी किंवा एखाद्या वेग अ, ठिकाणच्या लोकांनी जे जसं काही घडलं आहे त्याचा जर अभ्यास केला तर पुढं भविष्यात चांगल्या प्रकारे आपण मार्ग करू क- करण करू शकतो भविष्य अ, इतिहासातील धडे घेऊन.
असं एखादं उदाहरण देता येईल काही?
अ, सर, अ, असं एक उदाहरण सांगता असं सांगता येईल की अ, अ, नो अ, कोडॅक नावाचा आपल्या इकडं कॅमेरा होता अगोदर. तर अ, त्यांनी अ, त्यांच्या इतिहासाचा अभ्यास म्हणजे इतिहासात अ, असं सांगितलं गेलं की सॉरी सॉरी सर, मी दुसरं एक्झाम्पल देऊ देऊ इच्छितो की अ, देव आपल्या इकडं अ, देवगिरीचं साम्राज्य होतं.
ठीक ठीक आहे.
तर त्यामध्ये अ, असं सांगण्यात आलं होतं की अ, त्यांच्या साम्राज्याचे अ, साम्राज्यामध्ये अ, गुप्त गुप्त वाटा नव्हत्या. तर गुप्त वाटा नसल्यामुळे इतर राज्यांनी त्यांच्यावर जेव्हा आक्रमण केलं त्यावेळी तिथून निघून जाण्यासाठी त्यांच्याकडे कोणताच मार्ग नव्हता. याच्यातूनच शिकून छत्रपती शिवाजी महाराजांनी अ, आपल्या प्रत बऱ्यापैकी किल्ल्यांवरती अ, गुप्त वाटा ठेवल्या होत्या. तर त्याचा इतिहासातून असे धडे घेऊन आपण त्याचा फायदा करून घेऊ शकतो.
सर.
हे तुम्ही गुप्तवाटाचं उदाहरण सांगितलं, तुम्ही देवगिरी किल्ल्याला भेट दिली का?
सॉरी सर, मी भेट दिलेली नाही, पण मी ते अ, इंटरनेटवरती वाचलं आहे.
कारण तिथं खूप प्रसिद्ध आहे गुप्तवाटांसाठी.
Sorry sir.
Devgiri किल्ला. बरं, ठीक आहे. <clears throat> आजची हेडलाईन काय होती
सॉरी सर, मी पेपर नाही.
कालची?
सर, अ, मी काल अ, आमच्या लोकल पेपर वाचला होता, तर त्या ठिकाणी अ, श्री यशवंतराव चव्हाण यांची जी अ, स- स्मृतिदिन आहे, तर त्याच्याबद्दल अ, कृषी प्रदर्शन भरवलं गेलं होतं कराडमध्ये.
काहीच नाही. ओके. <clears throat> Chavan यांचं काय योगदान असं तुम्हाला वाटतं? सर्वात महत्त्वाचं योगदान कुठलं वाटतं त्यांचं?
Sorry sir.
Yashwantrao Chavan यांचं कोणतं योगदान तुम्हाला सर्वात महत्त्वाचं वाटतं?
अ, स- अ, सर, अ, लोककल्याणकारी प्रशासन देणे, अ, तर हे त्यांचं सर्वात मोठं सर्वात महत्त्वाचं योगदान आहे असं मला वाटतं.
म्हणजे त्यांनी भारताचं प्रशासन उभं केलं? मग मला नाही, म्हणजे प्रशासन व्यवस्था त्यांनी उभी केली?
अ, नाही सर, ते ते प्रो प्रोसेस थ्रू होत आलं होतं, पण त्यांनी योग्य अंमलबजावणी केली अ, असं मला वाटतं.
कसली?
अ, वेगवेगळ्या आमच्या भागामध्ये कराड किंवा इतरच्या ठिकाणी अ, वेगवेगळ्या स्कीम्स किंवा लोककल्याणकारी कामे त्यांनी.
हे तर सगळेच मंत्री, सगळेच आमदार, खासदार यांचं कामच ते आहे. वेगवेगळ्या गोष्टींची अंमलबजावणी करण्याचं त्यांचं काम असतं. मग ते त्यांचं वेगळेपण आहे
सर, मला असं वाटतं.
की त्यांनी अंमलबजावणी केली.
हो सर.
मग बाकीचे कोणी करत नाहीत?
अ, सर, बाकी बाकीचेही करतात, पण अ, यशवंत श्री यशवंतराव चव्हाण यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर ते मला योग्य वाटतं.
अच्छा. <clears throat> हे वारंवार यशवंतराव चव्हाणांची समाधीवर जाऊन तिकडेच ते प्रायश्चित्त घेण्याची पद्धत पडली आपल्याकडे, असं का करतात? अजितदादा जातात, प्रायश्चित्त घेतात, असं का करतात? त्यांच्या समाधीवर का जातात?
सॉरी सर, मला नाही सांगता येणार.
ओके. <clears throat> की जुनी पेन्शन स्कीम पुन्हा आणली पाहिजे का?
सॉरी सर, ते अ, प- अ, नाही आठवत मला स्कीमबद्दल.
हे पॅलेस्टाईनला भारताने पाठिंबा दिला की इस्रायलला?
अ, सर, इस्रायल ह्या देशाला भारताने पाठिंबा दिला आहे.
मग पॅलेस्टाईनचे लोक आणि त्यांचं स्वातंत्र्य किंवा त्यांचं हे त्याचं काय त्याचं काय मग भारताने त्यांची बाजू सोडून दिली आता
अ, सर, भारताने त्यांची बाजू सोडून दिली आहे असं अ, नाही म्हणता येणार. तिथं अ, वेगवेगळ्या अ, जे मेजर्स आहेत, जसं की त्यांना मेडिकल फॅसिलिटीज किंवा अ, त्यांना फूड फॅसिलिटीज तिथं प्रोव्हाइड केल्या जातात
भारताकडनं.
भारताकडून.
आता इस्रायलची बाजू घेतलेल्या लोकांना कशाला द्यायचं मग?
अ, सर, अ, वॉरमध्ये अ, जे काही इनोसंट पीपल असतात, तर त्या लोकांच्यावरती अ, हे केलं जातं, अ, त्यांच्यावरती पण आक्रमण वगैरे केलं जातं. मग ह्या इनोसंट लोक असतात, तर त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी किंवा त्यांना रिहॅबिलिटेट करण्यासाठी किंवा मदत करण्यासाठी अ, ह्या फॅसिलिटीज किंवा मदत दिली जाते.
ओके. <clears throat> तुम्हाला काय वाटतं कोण बरोबर आहे, म्हणजे पॅलेस्टाईन बरोबर आहे की इस्रायल बरोबर आहे?
अ, सर, अ, इतिहासाचा जर अ, आपण अ, त्या भागाचा इतिहास जर बघितला आपण तर अ, जो अगोदरचा भाग होता तो भाग होता तर तो अ, जास्त जास्त लोक किंवा जास्त पॉप्युलेशन तिथं पॅलेस्टाईनची होती. पण अ, इस्रायली लोक तिथं सेटल झाल्यानंतर हळूहळू तो एरिया त्यांनी अ, जास्त ऑक्युपाय करण्याचा प्रयत्न केला, अशी परिस्थिती आहे तिथे.
नाही मग प्रश्नाचं उत्तर आहे ना. तुम्हाला काय वाटतं कोणाची बाजू बरोबर आहे?
सॉरी सर, ते मला नाही सांगता येणार.
ओके. <clears throat> ते सिल्कियारा सध्या चर्चेमध्ये ऐकले का तुम्ही?
सिल्केअर, सॉरी सर, नाही नाही ऐकली सर.
सिल्कियारा.
आजच्या दिवसाचं काय ऐतिहासिक महत्त्व भारताच्या दृष्टीनं?
सर सर भारताच्या इतिहासामध्ये आज दोन गोष्टी घडल्या, घटना घडल्या. पहिली घटना अशी होती की सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली आपलं संविधान निर्मितीची प्रक्रिया पूर्ण झाली आणि दुसरं अशी घटना होती की सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अकरा सॉरी दोन हजार आठ या साली भारतावरती दहशतवादी हल्ला झाला होता.
त्या हल्ल्यानंतर सुरक्षेसंदर्भात काही फरक पडला असं वाटतं का तुम्हाला?
सर, त्या हल्ल्यानंतर सुरक्षेसंदर्भात आपल्या जो दृष्टिकोन होता तो थोडाफार चेंज झाला आहे. तर प प महाराष्ट्राच्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये फोर्स वन नावाची एक संघटना उभा केली गेली आणि ती की अँटी टेररिस्ट अँटी टेररिस्ट ॲक्टिव्हिटीजवरती लक्ष देते. त्याचबरोबर अँटी टेररिस्ट स्क्वॉड ची जी रचना होती ती खूप चांगल्या प्रकारे बनवली गेली.
पोलीस सेवा निवडणं पहिला पर्याय देणं मग काय रिझन्स होते?
सर, मला असं वाटतं की मला युनिफॉर्म सर्व्हिसची आवड आहे आणि युनिफॉर्म स सर्व्हिस थ्रू एका व्यक्तिमत्वामध्ये डिसिप्लिन येते, त्याचबरोबर प्रोफेशनलिझम येतं किंवा वर्क कल्चर चांगल्या प्रकारे येतं. मग मला असं वाटतं की मी त्या सर्व्हिसमध्ये चांगल्या प्रकारे स्वतःला एक्सप्रेस करू शकतो, त्यामुळे मग मी ही सर्व्हिस निवडली आहे.
एन सी सीमध्ये वगैरे होता कधी?
सॉरी सर, एन सी सीमध्ये
एक शेवटचा प्रश्न विचारतो की काय वाटतंय, हा काळ भारतातला इतिहासातला सर्वोत्तम काळ आहे का असं मला वाटतंय? सध्या जे आपण जगतोय आपल्या इतिहासातला सर्वोत्तम काळ आहे का?
का या व्यतिरिक्त कुठला एक पिरियड होता की जो यापेक्षा बेटर होता असं वाटतं?
सर, अ, मला आता वाटतं की आत्ताचा जो काळ आहे तो सर्वोत्तम काळ अ, म्हणता येईल. कारण अ, ह्या काळामध्ये आपण वेगवेगळ्या टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट्स केलेले आहेत की ज्या प्रकारे टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट्स केलेले आहेत की ज्यामुळे लोकांचं आयुष्य थोडं अ, सुखकर झालं आहे असं म्हणता येईल. दुसरी गोष्ट, आपण अ, अ, जे अ, अ, वेगवेगळे इंडि ह्युमन डेव्हलपमेंटचे इंडिकेटर्स आहेत, जसं की एज्युकेशन किंवा त्याच्यानंतर हेल्थ, तर त्याच्यामध्ये पूर्वीपेक्षा चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट्स केले आहेत. अ, तर त्यामुळे मला असं वाटतं की आत्ताचा काळ हा.
पण अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या सगळ्या इंडेक्सवर तर आपण खाली चाललोय, हंगरच्या इंडेक्सवर खाली चाललोय, मग
सॉरी सर, मला
ठीक आहे सर.
चल, thank you.
Thank you.
काय नाव म्हणालास?
Pratik Pratik Bondre.
Pratik Bondre. पहिला इंटरव्ह्यू आहे का तुझा का दिल्या आधी?
You M P S सीचा पी एस आयचा इंटरव्ह्यू दिला आहे.
हां, अच्छा. आणि मॉक किती वेळा होतं तुझं?
पहिला मॉक.
मॉक पहिलाच. ओके, तयारी करावी लागेल. तुला काय वाटलं, कसं झालं इंटरव्ह्यू?
सर, मला असं वाटलं की करंटचे जे काही इव्हेंट्स होते तर त्या करंटच्या इव्हेंट्समध्ये अजून थोडं डिटेल अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अ, माझा जो प्रे पोस्ट प्रेफरन्स आहे तर त्यामध्ये जे उत्तर आहेत ते फुल प्रूफ केले पाहिजेत असं मला वाटतं.
ऑब्व्हियस प्रश्नांची उत्तरं तुझी तयार पाहिजेत आणि करंट हे तर बेसिक आहे आता, म्हणजे की कारण तुला अपडेटेड राहावंच लागेल, त्याला म्हणजे पर्यायच नाही दुसरा.
हो सर. हो सर.
काही उत्तरं मध्ये सोडून देतोय तू, म्हणजे थोडा लो ऑन कॉन्फिडन्स वाटला मला की म्हणजे तीन सेकंदाचा पॉज झाला, तीन चार सेकंदाचा की तू you give अप.
ओके. गडबड.
हां, तर ते करायची गरज नाही. कधी कधी आपल्याला थोडा वेळ घेऊन पण उत्तरं सुचू शकतात ना. सो तिथं तू म्हणू शकतोस की मला मी थोडा वेळ घेईल वगैरे. काही उत्तर पसरट होत आहेत, म्हणजे जेव्हा प्रशासनासमोरचे प्रॉब्लेम्स विचारले तर तो दुसरा पर्याय भ्रष्ट, ॲक्च्युली तुला भ्रष्टाचार म्हणायचं होतं पण त्याचं तुला अंमलाचं काहीतरी म्हणून शेवटी भ्रष्टाचार होता. ठीक आहे, पिन पॉईंट तीन मुद्दे तू करू शकला असतास. मी तुला एक्सप्लेन नव्हतं करायला सांगितलं, तुला फक्त पॉईंट सांगायचे होते, पण ते एक्सप्लेन करण्याच्या नादात तुला तिसरा मुद्दा नाही सुचला आहे.
ओके.
सो असं नाही व्हायला पाहिजे. तर ते अपूर्ण उत्तर वगैरे आणि ओपिनियन बेस्ड प्रश्नात पण मला वाटतं थोडं तू गांगरून जातोय, हे माझं ऑब्झर्वेशन सर सांगतील.
ओके.
हां, सर म्हणतात तेच माहिती की थोडंसं म्हणजे तुझा कॉन्फिडन्स खूप चांगला आहे, पण काही ठिकाणी तुझं एकदम म्हणजे असं झालं की तुम्हाला असं वाटलं की आता निघालो मी आता बस.
ब्लँक हां.
तर असं कसं चालणार आपल्याला, ते शेवटपर्यंत लढावं लागणार म्हणजे.
ओके.
तर त्यामुळे थोडंसं ते ठेवणार. तू असं खूप असं भराभर बोलतो असं कधीच वाटलं कधी मला. मग त्याच्यामुळे कधी असं होतं का की मी एवढं भराभर बोलता नाही आलं तर मी उत्तर देणार.
हो सर, हो सर. म्हणजे अ, स्पीडमध्ये बोल जर ते थांबलं किंवा हळू बोलायला लागलो तर ते म- मला शब्द आठवत नाहीत असं होते किंवा वाक्य आठवत नाहीत असं होते. ते हळू.
पण आहे ना, मग काही ठिकाणी काय होतं ना, ते विचारपूर्वक उत्तर हे थोडं हळू येणार. मग मला असं वाटलं की त्यामुळे तू उत्तर द्यायला थोडंसं तयार होत नाहीस किंवा ते भराभर बोलणं बोलता येणार नाही आहे, मग जाऊ दे, मला बोलणार नाही मी, जाऊ दे.
ओके.
तर थोडंसं त्याच्यावर काम करा की थोडं व्हेरिएशन आणता आलं पाहिजे. काही उत्तरांची उत्तरं फास्ट येतील कारण ती तयारच आहेत, काही उत्तरं मात्र कधी स्लो येतील कारण ती तयार करावं लागणार ना, ते बिन वेळेवर तयार करायचे आहेत.
हो हो.
थोडंसं हमिंग होतं. हमिंग म्हणजे काय ना, अ, अ, असं.
हो हो सर.
मग ते कसं ते विचार प्रक्रिया चालू असते ना आपली, मग तेच ते फास्ट बोलण्यामध्ये हा थोडासा इश्यू असतो की मग हमिंग वगैरे होतं. मग त्यावर ते कमी करण्यासाठी उपाय म्हणजे थोडे पॉज घेतच बोलणं बरं पडतं मग कधी कधी. हे तू देवगिरीचं उदाहरण दिलंस, पण ते असं खूपच असं म्हणजे म्हणजे हे उदाहरण आहे म्हणजे हे म्हणजे जसं काय रामचंद्रदेव यादवची काहीच तयारीच नव्हती जिंकण्याची किंवा ते अगदीच वीक होते. असं नाही यादव एकदम दुर्बळ लोक लोक होते असं वाटतं का?
अ, सर ते अ, जेव्हा इतिहासाची व्याख्या किंवा इतिहासाचे महत्त्व हे बघत होतो तेव्हा इंटरनेटवरती अ, ते मला.
ठीक आहे, बेटर उदाहरण शकतो अरे, कारण हे काय ना खूपच वरचं उदाहरण झालं म्हणजे हे असं म्हणजे की म्हणजे अगदी असं म्हणजे आपण एकदम म्हणजे यादवांना अगदी हेच करून टाकतो. यादवांनी भरपूर राज्य केले मोठं, फक्त ते उत्तरेतल्या मानाने दक्षिणेतले राज्यकर्ते इतकेही नव्हतेच कणखर. उत्तरेत कसं गजनी बिजनी आला सतरा वेळा, ते लढून लढून पूर्ण हे झाले होते. तर दक्षिणेत कोणी आलं होतं त्या दक्षिणेत युद्ध व्हायची, पण ती थोडीशी फॉर्मल हां युद्ध होती एक्झॅक्टली.
कमी प्रमाणात, लो इंटेन्सिटी.
मग त्यामुळे मग ते उत्तरेतले आल्यावर मग त्यांच्यासमोर टिकावं लागलेला कोणाचाच नाही लागला. यादव काय खालती होसाळ, ते वारंगळ, ते काकतीय आणि खालती पांड्य होते. चौघांचाही अलाउद्दीन खिलजी समोर लागला नाहीच हे म्हणजे. मग पुढे मग नवं सगळं शिकून, नव्याने सगळं शिकून मग जिजाबाईंनी, जिजाबाई कुठल्या घराण्यातल्या माहिती आहे?
सिंदखेडचे जाधव.
हां, यादव.
हां. हो सर, हो सर.
यादव जास्त आहे. मग त्यांना तर माहिती होतं का पराभव झाला वगैरे. मग त्यांनी नव्याने सगळं उभं बरोबर केलं. हेडलाईनवर साधारणतः तुला अंदाजाने सांगता आलं असतं ना, अंदाज पण
हो, सांगता आलं असतं सर, पण आत्ता वाचल्यासारखं झालं, पण ते मला एक्झॅक्टली आठवलंच नाही सांगता आलं.
म्हणजे काय ना, विशिष्ट अशी हेडलाईन प्रत्येक वृत्तपत्राची हेडलाईन वेगळी असते, तेवढं क्रिएशन नसतं घ्यायचं.
हो सर.
तुला जे आठवते सांगितलं ती हेडलाईन, ते काय थोडं सिद्ध करणार कोणी कितीच होती की नाही.
ओके.
यशवंतराव चव्हाण असं अपेक्षित होतं की तू साताऱ्याचा आहे, ते कराड.
हो सर.
मग यशवंतराव चव्हाण तर म्हणजे खूप बोलणार की रे, ते नियोजन आयोगाचे पण उप अध्यक्ष होते की नाही, उपाध्यक्ष म्हणजे उपाध्यक्ष होते.
आधी.
त्यांचं बरंच योगदान, त्यांनी संरक्षण मंत्री म्हणून खूप मोठं काम केलं आहे. मग अशा खूप खूप मिळणार म्हणजे त्यांचे बरेच पोर्टफोलिओ आहेत, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रात काम आहे. त्यातलं एखादं कुठलं तरी घेऊन किंवा सहकार चळवळ उभी करणं त्यांचा मोठा, तुझं म्हणणं म्हटलं की त्यांनी प्रशासन चांगलं केलं तर ते सगळेच करतात नाही का.
हो सर.
हे प्रायश्चित्त वगैरे का घेतात ते गुरु म्हणतात चव्हाणांना. शरद पवार, अजित पवार या सगळ्यांना ते सगळे गुरु कोणाला म्हणतात तर यशवंत चव्हाणांना म्हणतात ना, त्यांचा आदर्श समोर आहे. हे तू ओपीएस एनपीएस तू सरळ सांगून शकलो, मला नाही सांगायचं म्हणजे असं का मला तयारी नाही केली का तू? उप ओल्ड पेन्शन स्कीम आणि न्यू पेन्शन स्कीम.
हां सर, अ, वाचलं होतं पण ते एक्झॅक्टली मला आता रिकॉलच आणि माझं कसं झालं, ते पहिला मॉक असल्यामुळं थोडंसं माझी भीती होती, त्यामुळे ते आठवलं नाही.
बरं ठीक आहे, ठीक आहे. परत कधी असं ते जरा ते इव्हन हे इस्रायल हे थोडं नीट हे करून घे. ही हमास हे पॅलेस्टाईन आहे की नाही?
हो.
ओके, मग आपण काय केलं मग हमासला विरोध केला की पॅलेस्टाईनला विरोध केलाय?
अ, हमासला विरोध केला.
बरोबर ना, पॅलेस्टाईन नाही केलाय. अरे पॅलेस्टाईनच हमासच्या विरुद्ध उभी आहे, लक्षात घे.
नाही केला. हो हो.
त्यामुळे संघर्ष इस्रायल वर्सेस पॅलेस्टाईन आहे की नाही?
अ, इस्रायल अ, विरुद्ध अ, हमास.
करेक्ट, बरोबर ना. ते आपल्या भूमिकेत काही इन्कन्सिस्टन्सी नाही आहे.
ओके.
आपण इस्रायलला पाठिंबा दिला कारण त्यांच्यावर दहशतवादी हल्ला झाला आहे. आपण स्वतः वर्षानुवर्ष दहशतवादाने सफर झालो आहे.
हो हो.
पण याचा अर्थ आपण पॅलेस्टाईनला दगाफटका केला असा अर्थ होत नाही.
नाही.
पॅलेस्टाईन आणि त्यांच्या उद्देशांप्रती आपली बांधिलकी आजही पक्की आहेच.
आहे.
त्यामुळे तसं सोपं आहे. फक्त ती गडबड काय होती बऱ्याच जणांची की हमास आणि पॅलेस्टाईन एकच केलं तर सगळं गोंधळ वाटणार की असं कसं काय भारत इकडे बोलतो इकडे बोलतोय.
हां.
तसं नाही आहे. हमास ही दहशतवादी संघटना आहे, खुद्द पॅलेस्टाईनचाच तिला विरोध आहे. सिकलियारा चर्चेमध्ये आहे, काय माहिती आहे का?
सिल्क इरा.
सिल्क्यारा, हा ते त्या ठिकाणीच ते एक्केचाळीस दिवस एक्केचाळीस जण आहेत ना उत्तराखंडमध्ये, तिकडे टनलमध्ये अडकलेत.
अ, नाही सर. ओके. Okay okay.
मग तुझे वाचलं असं लक्षात येईल लगेच.
ते वाचले मी, पण ते अ, त्याला सिल्क इरा म्हणते ते.
हां, सिल्क्यारा ठीक आहे. पण ते कसं ते म्हणजे थोडं हिंट केले ना. शेवट तू चांगला केला की सर्वोत्तम काळ आहे का, त्याचं उदाहरण तू चांगलं दिलं म्हणजे ते शेवटी, असं मला वाटलं. हायकिंग माउंटेनिअरिंग जर नीट बघून घे रे.
ओके.
तुला कॉन्फिडंटली सांगितलं पण नंतर मग थोडं हे क्रॉस केल्यावर मग थोडंसं गडबडला.
हां हां.
तर आपण एखादा टर्म वापरत असू ना तर वन should be clear की नक्की हे टर्म त्याचे अर्थ वेगवेगळे काय होतात आणि ते शब्द तर अडकत नाहीत ना आपण, ते बघून घे म्हणजे.
बरोबर.
बाकी चांगलं कॉन्फिडन्स आणि हे चांगलं आहे, काही इश्यू तर मला वाटत नाही म्हणजे. तर सेकंड चॉईस कुठला आहे?
अ, सर सेकंड पहिली डी वाय एस पी टाकले, सेकंड डी सी टाकले.
Third?
Third C O class one, त्यानंतर तहसीलदार आणि त्यानंतर बी डी ओ.
ओके, नाही काय हरकत नाही. अजून तुला काय विचारायचं
नाही सर, मला समजलं की अ, काय करायला पाहिजे. थोडंसं करंटवरती बोलण्यामध्ये स्पीड स्पीडली म्हणजे कसं झालं, ते उत्तर जे पाठ केलेत किंवा झालेत तर ते स्पीडीले जात आहेत आणि जे ओपिनियन बेस्ड वगैरे येत आहेत तर त्याच्यामध्ये थोडंसं हे होत आहे.
आहे? एक्झॅक्टली.
बरोबर.